आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
निझरणेश्वर देवस्थान परिसराचा सर्वांगीण विकास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमामधून सुरू आहे. मात्र या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं देखील या विकास कामासाठी भरीव मदत केली जाईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझरणेश्वर महादेव मंदिरामध्ये श्रावण महिन्यामधील पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं दर्शन घेतलं आहे. या दिवशी आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते महादेवाला महादुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, सदस्य सुमित काशीद तसेच देवस्थान ट्रस्ट सचिव गंगाधर वायकर, पप्पू गाडे, सचिन शिंदे, बबन पवार तसेच दिलीप जोंधळे, बाळासाहेब जोंधळे, आदित्य पवार, योगेश जोंधळे, महेश जोंधळे तसेच भारत जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे तसेच कोकणगावचे तरुण आणि त्यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ म्हणालेत की कोकणगाव येथील निझरणेश्वर हे जागृत देवस्थान आहे. श्रावण महिन्यामध्ये इथे मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येत असतात. देवस्थान ट्रस्ट आणि कोकण गावामधील युवकांनी दर्शनासाठी उत्कृष्ट अशी व्यवस्था केली आहे. मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्व शिवभक्तांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आणि मंदिर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी जी काही मदत लागेल ती मदत केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
श्रावणी सोमवारनिमित्त उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांचं खूप स्वागत करतो, आभार मानतो. तसेच देवस्थानच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा उत्सवाचं नियोजन केलं गेलंय, त्याबद्दल मी देवस्थानचे सर्व पदाधिकारी असेल, ग्रामस्थ असेल, तर सर्वांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितच आपल्याला श्री क्षेत्र निझरणेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान आहे, याचा विकास सर्व बाबतीत सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला या पुढील कालावधीमध्ये याचा विकास करायचा आहे. त्या विकासासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असेल, माझ्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जी काही मदत या विकासासाठी शक्य आहे ती माझ्या वतीने केली जाईल. लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या परिसराचं रूप पलटलेलं दिसेल. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण इथं विकास करूया. जी काही वन विभागाचा जागेचा थोडा विषय आहे तो सुद्धा लवकरच आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण तो पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडूया. पुन्हा मी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. आणि सर्वांना विनंती करतो, आम्ही सुद्धा आल्यानंतर दर्शन बारीमध्येच आलो होतो, त्यामुळे सर्वांनी दर्शनाबाबत देवस्थानाला सगळ्यांना सहकार्य करावं.
आहे. मला विशेष आभार अमोल भाऊ साहेबांचे मानायचे आहे, जे की आपली पहिल्या टर्ममध्ये आमदार साहेबांनी आपल्या कोकणगावसाठी 69,40,000 रुपयाचा 69,40,000 रुपये इथल्या निधीचा विकास कामं आपल्या कोकणगाव या ठिकाणी दिले आहेत. त्याच्यामध्ये निझरणेश्वर मंदिराच्या इथे POP block बसवणे 10 लाख रुपये, निझरणेश्वरच्या रोड रस्त्याच्या कामासाठी 50 लाख रुपये.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.